तुम्हाला वाटत असेल की नगरसेवक, नगर अध्यक्ष ही छोटी पदं राहतात, तर असं बिलकुल गैरसमज करू नका. तुम्ही दर वर्षाचा बजेट बघा, एका आमदाराला विकासासाठी किती निधी मिळतो एका वर्षीचा, माहितीये कोणाला? पाच लाख, पाच कोटी, सॉरी पाच कोटी. यांना किती मिळतो खासदारांना? दहा कोटी. आणि जर एका नगर अध्यक्षाचाच दलित वस्तीचा विकासाचा निधी बघितला तर तो डायरेक्ट पंचवीस कोटीचा निधी मंजूर होतो आतापर्यंत. पण तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने कळेल की पंचवीस कोटी जरी कागदोपत्री साईन झाले असतील तरी ते पैसे कधीही आपल्या वस्तीत पोचत नाही आणि ते कधीही पैसे आपल्याला आपल्या विकास कामांच्या योजनामध्ये दिसत नाही. आणि म्हणून जर आपल्याला ह्या परिस्थितीवरती हात घालायचा असेल आणि आपल्याला असा एक माणूस आणायचा असेल की जर वरनं निधी मंजूर झाला तर तो आपल्या वस्तीमध्ये विकास कामावरती आणेल, ना की तो स्वतःच्या खिशात टाकेल, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट काढेल आणि स्वतःच्या लोकांना टेंडर देत फिरेल, तर आपल्याला आपल्या हक्काचा म्हणजेच वंचित बहुजन आघाडीचाच नगर अध्यक्ष हातकणंगले इथे बसवायचा आहे आपण समजून घ्यायचं.